shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. विना नंबरच्या दुचाकीवरून रात्रीच्या वेळेस कोयता, लोखंडी गज घेऊन फिरणाऱ्या सहा जणांना तोफखाना पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पकडले आहे. त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून कोयता, लोखंडी गज, दोन दुचाकी असे मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. केडगाव हे नगर शहरातील सर्वात मोठे उपनगर आहे. या ठिकाणी नागरी वसाहत झपाट्याने वाढत आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी मोठा निधी प्राप्त करून दिला आहे. त्यामुळे विकास कामातून केडगावची विकसित उपनगर म्हणून ओळख निर्माण होईल, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. शहर जिल्हा भाजपने शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेत घर चलो बूथ चलो अभियान राबवून व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय. अभियानांतर्गत भाजप पदाधिकाऱ्यांनी डाळ मंडई, आडते बाजार, तेलकुंट, गंज बाजार आदी भागातील व्यापारी नागरिकांच्या भेटी घेत संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्यात. तवलेनगर येथील पोलीस कॉलनीत सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाचे घर चोरट्यांनी फोडले. रोख रक्कम, सोन्याचे दागिने व सवारीचे कपडे असा एकाहत्तर हजारांचा ऐवज चोरट्यांनी लांबविला आहे. या प्रकरणी सुरेश डहाके यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलिसांनी शहरातील झेंडीगेट येथील कत्तलखान्यावर छापा टाकून वीस लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्याचबरोबर पंधरा जनावरांची सुटका केली. कारवाई चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरबाज शेख, फैसल शेख, सलीम कुरेशी, फैजल कुरेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.